त्रिकोण व त्रिकोणाचे प्रकार. त्रिकोणाला तीन शिरोबिंदू असतात. पहा, दोन बाजू ज्या ठिकाणी एकत्र येतात त्या बिंदूला शिरोबिंदू असं म्हणतात. सोबतच्या आकृतीमध्ये ए, बी व सी हे तीन शिरोबिंदू आहेत. त्रिकोणाला तीन बाजू असतात. सोबतच्या आकृतीमध्ये बाजू ए बी, बाजू बी सी व बाजू सी ए या त्रिकोणाच्या तीन बाजू आहेत. त्रिकोणाला तीन कोन असतात. सोबतच्या आकृतीमध्ये कोन बी, कोन सी व कोन ए हे त्रिकोणाचे तीन कोन आहेत. त्रिकोणाची नावे सहा प्रकारे लिहिता येतात. सोबतच्या आकृतीचे नाव सांगत असताना आपण ते त्रिकोण ए बी सी किंवा त्रिकोण ए सी बी, त्रिकोण बी ए सी, त्रिकोण बी सी ए, त्रिकोण सी ए बी आणि त्रिकोण सी बी ए अशा प्रकारे सांगता येतात. त्रिकोणाचे प्रकार. एक आहे समभुज त्रिकोण. ज्या त्रिकोणाच्या तीन बाजू समान लांबीच्या असतात त्या त्रिकोणाला समभुज त्रिकोण असे म्हणतात. दोन नंबर समद्विभुज त्रिकोण. ज्या त्रिकोणाच्या दोन बाजू समान लांबीच्या असतात त्या त्रिकोणाला समद्विभुज त्रिकोण असे म्हणतात. तीन नंबर विषमभुज त्रिकोण. ज्या त्रिकोणाच्या सर्व बाजू वेगवेगळ्या लांबीच्या असतात त्या त्रिकोणाला विषमभुज त्रिकोण असे म्हणतात. त्रिकोणाची परिमिती. बंद आकृतीच्या सर्व बाजूंची बेरीज म्हणजेच परिमिती होय. सोबतच्या आकृतीमध्ये बाजू ए बी बरोबर पाच सेंटीमीटर आहे, बाजू बी सी बरोबर सहा सेंटीमीटर व बाजू सी डी बरोबर पाच सेंटीमीटर आहे. तर या ठिकाणी सर्व बाजूंची बेरीज केल्यानंतर म्हणजेच पाच अधिक पाच अधिक सहा बरोबर सोळा सेंटीमीटर होतात. म्हणजेच या त्रिकोणाची परिमिती ही सोळा सेंटीमीटर होईल.